120 रुपयांनी एक टनाची किती होणार?
1,20,000 रुपये.
1.25 लाख रुपये होणार.
एक लाख पहिला तोडा होईल.
1 लाख पहिला तोडा.
डाळिंबाला सर पुढे
असे किती तोडे होता? हा, हे काय हे सगळं हे नुसतं नोटाच नोटा आहे.
काय हे सगळे सर नुसत्या नोटा आहेत नोटा.
हा, हे किती नोटा आहे या?
आजच बाजार वाढले, परत 10% वाढले.
हा, नाही नाही,
पण आतापर्यंत सॉईल चार्जर 15, जसा पाऊस पडेल आणि भीती वाटेल ना की आता हे जाणार आहे, मग सॉईल चार्जर सोडायचं 4-4
हा, अरे बाप,
पावट्याचा पहिला तोडा आहे ना 200 ते 300 किलो होतो नॉर्मली एकरात.
बर, हा, बर,
हा तोडा मी आता 1 टनाच्या वर सापडणार आहे
सापडणार.
<laughs> 1 टन.
100%. त्यांच्या आत्ताची पावट्याची परिस्थिती काय आहे?
आता जे पावट्याचं काय झाले,
इथं 2 शेंगा मध्ये MT मध्ये एखादी शेंगा असंच आहे.
आता हे जर तुम्ही कोणतंही बघा तर एकदम असं खतरनाक गुच्छेचे गुच्छेच लागलेलं आहे.
जे गिराईक आज पावटा खाणार ना ते दुसऱ्या दिवशी कितीही पैसे देऊन तिथं डायरेक्ट व्यापाऱ्याला विचारणार की तो कालचा पावटा आला.
हा, कुठे?
ह्या प्लॉटवरती आलतो त्यावेळेस तिथं जवळपास 2 डंपर शेणखत होते आणि 50,000 रुपयाचा म्हणजे सुपला वगैरे जे काय केमिकलची खत होती ती होती,
बर, काय बात करता?
हा,
बरोबर आहे,
किती वर्षापूर्वी?
5 वर्षापूर्वी.
5 वर्षापूर्वी 3
बर, हा
तर सर मी यांना सांगितलं फक्त तुम्ही हे टाकू नका, संपूर्ण मागायची जबाबदारी मी घेतो.
हा, काय बात करता?
सर ते त्या कोपऱ्यात होतं तिकडं शेणखत, काय तर ते
हा,
ते सुद्धा नाही वापरलं मी, जाग्यावर माती झाली,
शेणखत तिथंच माती झाली शेणखताची आणि 50,000चं केमिकल त्यांनी वापरलंच नाही.
तसंच पडून होतं.
वापरलं नाही, तसं पडून.
काय बात करता?
हो, फेकून दिलं तर वापरलं नाही.
हा, तसा आताही माझ्याकडे इतके औषधं आहेत जी एक्सपायरी झाली
एवढे वेडे माणसं केमिकलचे एक्सपायर झालेले,
हो, नाही मारलं.
केमिकलची, मी मारत नाही. आम्ही गावठी जी दसऱ्यानंतर येते पानवडी
पानवडी पावटा, पानवडी.
तीच खायचे, हे कधीच खात.
पावटा तीच खायची, ही कधी खायची, पण जवळजवळ सेम तशी टेस्ट याची आली नाही, DNA बदलला.
मग आता कारण वैदिक मध्ये काय होतं, डीएनए परत रिकन्स्ट्रक्ट होतो.
तर यांनी 15 वर्ष डाळिंबच खाल्लं नव्हतं, खाल्लंच नव्हतं,
नव्हतं खाल्लं. आता मला आज आता मी स्वतः एक कच्चं कवान खातो डायरेक्ट.
<laughs> क्या
सर काय कर खरी गोष्ट.
कारण त्यांना माहित होतं आपण या झाडाला काय मारलेलं आहे.
बात आहे, बरोबर बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
हे काय आहे? हा.
हा अंकुरचा पावटा आहे सर.
अंकुर.
अंकुर.
बरं, लोकांनी अंकुर नाही लावला का?
आणि लावला ना काय काय लोकांनी.
त्यांना एवढे अंकुर आले का?
नाही नाही.
हा, हे काय हे सगळं? हे नुसतं नोटाच नोटा आहे.
काय हे सगळे सर नुसत्या नोटा आहेत नोटा.
हा, हे किती नोटा आहे या?
आजच बाजार वाढले, परत 10% वाढले.
हा, नाही नाही, हा माल किती आला बघा ना. सारखा पाऊस आहे 60 दिवस.
आला आला. सतत सतत 60 दिवस सतत सतत पाऊस.
मी काय म्हणतो, हा त्याला सूर्यप्रकाशाचा तपास नाहीये,
सूर्यप्रकाशच नाही 60 दिवस.
नाही.
तरी पण याला एवढी लाग कसा?
नाही, सॉइल चार्जर सोडले ना सर.
हा, काय काय दिलं याला?
हा सॉइल चार्जर
हा
RNPH आहे, SSM हे 1 एकर आहे.
हा, किती क्षेत्र आहे हे?
पण आतापर्यंत सॉइल चार्जर 15. जसा पाऊस पडेल आणि भीती वाटेल ना की आता हे जाणार आहे, मग सॉइल चार्जर सोडायचे 4-4 लिटर.
हा, अरे बा, फवारे
फवारे एवढे फवारे दोनच घेतले फक्त.
काय काय?
डिसीज फायटर घेतले आणि हे हा हेल्थ फायटर आणि
बर, म्हणजे हेल्थ फायटर आपण ज्याला म्हणतो. हा, बर बर. अहो पण हे काय लागले?
काय सगळा मालच आहे ना सगळा.
पागलपणा आहे, पागलपणा सगळा हा.
हा आहे ना, आहे.
एवढा माल असतो का हो?
नाही एवढा नसतो पावट्या, नाही एवढा माल नसतोच पावट्याला कधी.
हा, हे काय हे? हा हा, हो, चांगलं वातावरण नाही राहत ना, मग पावसात कसा तुमचा एवढा?
आता नाही नाही, सतत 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 2 महिने कंटिन्यू पाऊस.
हा, हो,
पावट्याचा पहिला तोडा आहे ना 200 ते 300 किलो होतो नॉर्मली एकरात.
बर, हा, बर.
हा तोडा मी आत्ता दादा सांगतो तुम्हाला, आकडा बघा, रेकॉर्डिंग चालू आहे, 1 टनाच्या वर सापडणार आहे
हा सापडणार.
<laughs> एक टन काय भाव चालू आहे आता?
100%.
120 रुपये
आबा बाबा बाबा बाबा.
आणि सर वाटाणे गेले ना, या
डाळिंबाच्या रेट आहे
हो,
पावट्याला बाजार का गावणार आहे?
सध्या.
कारण वाटाणे पूर्ण गेलेले आहेत.
पूर्ण गेलेले
आणि पावटे पण नाही लोकांचे ना.
पावटे
पावटे पण
एवढा माल आहे का?
त्याच्यामुळे आता एवढं नाही मला कुठंच.
मला सांगा.
नाही नाही, पावट्यात ड्रॉपिंग एवढं झालंय ना, तुम्हाला सांगतो कशी पद्धत आहे. येतं एक लागली, इथं खाली लागले, मध्ये एमटीच.
अहो हे काय
हे पूर्ण पूर्ण सेटिंग आहे.
हा
हे
नाही अहो,
पूर्ण
नाही अख्खं
इथून
पुरं लागले.
अख्खं.
ये का इथून येते कम्प्लिटली
हम्म, आणि मग तोडलं यांनी एवढ्यात. म्हणजे हे बाबा, हे पा, हे काय बाबा बाबा बाबा, हे शेंगा पा, आणि जोड किती.
हे बघा, हे बघा, हो का इथं गुच्छात आहे, हो का इथं
हा, आणि गुच्छ हे पण वजन किती झालं? हे बाय, तयार झालं पाहिजे शेंगा.
हा
तयार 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 झाल्या.
तोडा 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 तोडा.
ही काय तयार झाल्या बघा.
हे बाय, तयार झालं शेंगा पा, किती जबरदस्त आहे.
हा
हा, मला सांगा, एवढ्या पावसात सेटिंग झालंय. हा, ते डाळिंब बाजूलाच राहिले.
अहो सर खरं आहे, डाळिंब बाजूलाच राहिलेले पण
हा, हे पा, तोडा तोडा हे खालचे. हा, हे बाय, हे बाय, धरा. हा, म्हणजे तुम्हाला सांगतो एवढा जीव तृप्त होणार आहे बघा. ते बघा, धरा हातात, त्याचं वजन पहा.
आहे ना वजन.
हा हा, हे बघा आता मला सांगा, हे वरच्या शेंगा तोडल्या तुम्ही बरोबर ना? हे खालच्या शेंगा पहा. आता मला सांगा, एवढे फुलं आहे, आता लोकांची काय परिस्थिती असेल आता?
नाही अशी नाही, अशी कुठंच नाही पावटे राहिले.
पावट्या राहिलेच नाही सर. सांगतो लोकांच्या आत्ताची पावट्याची परिस्थिती काय
बघा, राहिले नाहीत.
आता जे पावट्याचं काय झाले,
आहे. इथं 2 शेंगा मध्ये एमटी मध्ये एखादी शेंगा असंच आहे.
आता हे जर तुम्ही कोणतंही बघा तर एकदम असं खतरनाक गुच्छेचे गुच्छेच लागलेलं आहे.
आणि दुसरा एक मेजर प्रॉब्लेम व्हायरसचा आहे दादा.
हा,
व्हायरस
व्हायरस मोठ्या प्रमाणात पिवळे पडायला लागले अख्खे.
व्हायरस मोठ्या प्रमाणात पिवळे पडायला लागले.
हा टोटली आहे ना.
नाही सर, काय झालं, पिवळे पडायला लागले. मी एकदा 4 लिटर दूध, मिल्क चार्जरचं दूध 5 लिटर हा सोडलं आणि
इकडं हा सोडलं,
एनर्जी बूस्टर देऊ.
एनर्जी बुस्टर त्याच्यामध्ये दिलं होतं.
म्हणजे आपलं जे फवारणी आहे त्याप्रमाणे तुम्ही ड्रिंचिंग खाली केलं,
ड्रिंचिंग नाही, ड्रिंचिंग 2 वेळा केलं. त्याला कारण मी बी शेतकरी आहे, मला माहिती आहे ना पाऊस पडल्यावर काय होते ती
ऑक्सिजन कमी होतो, एनर्जी कमी होते. बर, मला सांगा हे असं पीक ह्या पंचक्रोशीत किंवा तुमच्या पुरंदर तालुक्यात कोणाचं असेल का एवढं ह्या कंडिशन आज आज?
एनर्जी कमी होती. नाही मला नाही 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 अशी ही कंडिशन नाही.
हा
खायचं पान पण सर लहान असते,
हा पानं
हा,
म्हणजे असं दोन हात केलं ना का, म्हणजे अंगठे पाठीमागे पेश आहे दोन वटाची बरोबर बसते
त्याच्यामुळे माल आहे, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ,
तेवढा.
1 रुपयाचं सुद्धा याला केमिकल नाही सर. मी काय खोटं बोलत नाही, कुणी विश्वास ठेवा ना.
कोणी विश्वास ठेवणार नाही.
आणि सर लय खिडकी जाते,
पहिल्या मी
हा,
लय खिडकी.
लय खिडकी जाते.
आणि आता आहे ना क्लाउडी ह्याच्यात आहे ना, क्लाउडी वातावरणात आहे ना, ढगाळ वातावरणात किडच कंट्रोल होत नाही.
ही सर्वात जास्त किडीची हा
आता हे आपण बघतोय हे वातावरण संध्याकाळचं आहे.
कुठं एक
हा समोर पुरंदरचा किल्ला आहे.
पुरंदरचा किल्ला हा त्याच्या पलीकडे, त्याच्या
हा हा या टावरच्या मागे
हो, ह्या
पलीकडे
हा प्लॉट बघतोय सगळा 1 एकरचा, बरोबर आहे ना सर?
डोंगराच्या पलीकडे.
पूर्ण वाईट झालाय पूर्ण. आणि जर जवळ जाऊन पाहिलं तर माल खतरनाक लागलाय, म्हणजे एवढा माल लागून सुद्धा फ्लावरिंग तेवढी आहे.
सर आता 70% सेटिंग या हा शेंगा 70% हो सेटिंग
अहो पावसात फुल पावसामध्ये सेटिंग आहे,
आणि सगळं ह्या रानाचं बघा तुम्ही, खाली आहे रान.
आहे 5 फूट चारही बाजूनी.
नाही, पूर्ण पूर्ण हेच
म्हणजे डुबीत आहे, म्हणजे हे सगळ्या बाजूनी डुबीत राहणे.
हा डुबीत आहे, डुबीत.
बघा हे बघा वरती बांध आहे मोठा.
बांध तो बांध वरती शेत आहे.
सर याचं अजून एक रहस्य सांगतो तुम्हाला.
हा
गेल्या वर्षी इथली डाळिंबाची बाग काढलेली आहे आणि 2-3 वर्षाला याच्या अगोदर सॉइल चार्जर
हा हा,
सॉइल चार्जर
टेक्नॉलॉजी डाळिंबाला
याला वापर.
तीन वापरलेली आहे, म्हणजे
वापरलेली आहे.
काय वास काय पण
पूर्ण प्लॉटच
त्याच्यामुळे
वास वास.
सॉइल चार्जर आहे.
मातीच मुळात सुपीक झालेली,
हाताला वास किती बघा ना तुम्ही.
वास काय ते
स्मेलच आहे
हा फुलाचा वास येत नाही एवढा.
सर बघा इथून चालू आहे सेटिंग बघा, हे खाली बघा, हे सगळं इथून आहे ना बघा, हे हाता एवढं आहे.
इकडं पण
सर. या मातीतच ताकद झालेली आहे.
म्हणजे थोडक्यात म्हणजे मला सांगा आता पावट्याचे जर पहिल्या एक तोड्याचे किती होणार? 120 रुपये. एक टनाचे किती होणार?
1,20,000 रुपये.
1.25 लाख रुपये होणार.
एक लाख पहिला थोडा होईल
1 लाख पहिला तोडा.
असे चार तोडे होते.
डाळिंबाला सर पुढे, म्हणजे असे मी 5च तोडे धरले.
असे किती तोडे होता? आणि एवढा वास असल्यावर 150 रुपये. <laughs> तुमचं
याला मला पूर्ण माहिती आहे की मार्केटमध्ये जे गिराईक आज पावटा खाणार ना ते दुसऱ्या दिवशी कितीही पैसे देऊन तिथं डायरेक्ट व्यापाऱ्याला विचारणार की तो कालचा पावटा आला.
हा कुठे? बर, काय मला सांगा तुम्ही हे सगळं आनंद बघून तुम्हाला काय वाटतंय?
हा नाही, फार छान वाटत, फार छान.
हा, तुम्ही किती वर्षापासून करताय?
वैदिक वरती चौथं नाही, पाचवं वर्ष आहे.
5 वर्ष.
ज्यावेळेस यांना युट्यूबवरती सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीविषयी माहिती मिळाली त्यावेळेस ते सासवडला आल्यानंतर मी त्यांना माहिती दिली. तर ह्या प्लॉटवरती मी आलो. ह्या प्लॉटवरती आलो तर त्यावेळेस तिथं जवळपास 2 डंपर शेणखत होते आणि 50,000 रुपयाचा म्हणजे सुपला वगैरे जे काय केमिकलची खत होती ती होती.
बर, काय बात करता?
हा,
बरोबर आहे,
किती वर्षापूर्वी?
5 वर्षापूर्वी.
5 वर्षापूर्वी.
बर, हा
तीन
तर सर मी यांना सांगितलं फक्त तुम्ही हे टाकू नका, संपूर्ण मागायची जबाबदारी मी घेतो.
हा, काय बात करता?
सर ते त्या कोपऱ्यात होतं तिकडं शेणखत, काय तर ते
हा,
ते सुद्धा नाही वापरलं मी, जाग्यावर माती झाली,
शेणखत तिथंच माती झाली शेणखताची आणि 50,000चा केमिकल त्यांनी वापरलंच नाही.
तसंच पडून होतं.
वापरलं नाही, तसं पडून.
काय बात करता?
हो, फेकून दिलं तर वापरलं नाही.
हा, तसा आताही माझ्याकडे इतके औषधं आहेत जी एक्सपायरी झालेली
एवढे वेडे माणसं केमिकलचे एक्सपायर झालेले.
हो, नाही मारले,
केमिकलची, मी मारत नाही
क्या बात,
फेकून दिलं.
आणि पावट्याला तर नाही
क्या बात है. अभिनंदन, खूप जबरदस्त.
पावटा.
म्हणजे
आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला सरपंच पावटा आवडला भाजी.
म्हणजे
सर ह्यांची डाळिंबाची बाग आहे ना सर,
आम्ही खात नाही कधीच सरपंच पावटा, कधीच खात
काय,
हा पावता खाल्लाच नाही.
म्हणजे हे हायब्रिड व्हरायटी.
हा पावटा आम्ही खात नाही, व्हरायटी वेगळी आहे, खातच नाही हायब्रिड
अच्छा, हा म्हणजे हायब्रिड व्हरायटी तुम्ही खातच नाही,
पुरंदरची एक पानवडी म्हणून आहे,
व्हरायटी. मी खातो ना तर आम्ही गावठी जी
गावठी
पानवडी पावटा, पानवडी.
दसऱ्यानंतर येते पानवडी पावटा तीच खायची, ही कधी खायची, पण जवळजवळ सेम तशी टेस्ट याची आली नाही.
तीच खायची, हे कधीच खात. मग आता कारण वैदिक मध्ये काय होतं, डीएनए परत रिकन्स्ट्रक्ट होतो.
डीएनए बदलला, बदलला, नक्की बदलला सर.
सर डाळिंबाचं पण यांचं आहे ना 15 वर्षाची बाग होती, तर यांनी 15 वर्ष डाळिंबच खाल्लं नव्हतं,
हा,
नव्हतं खाल्लं. आता मला आज आता मी स्वतः एक कच्च कवान खातो डाळिंब.
खाल्लंच नव्हतं,
मी सर काय कर खरीची गोष्ट
<laughs> क्या बात आहे.
कारण त्यांना माहित होतं आपण या झाडाला काय मारलेलं आहे.
बरोबर बरोबर, म्हणजे केमिकलमुळे खात नव्हते तुम्ही.
15 वर्ष बाग खाल्लंच नव्हतं त्यांनी.
केमिकल नाही, टेस्टच वेगळा, टेस्ट संपूर्ण बदलत्यात.
हा, आता
आता एकदम खास टेस्ट आहे,
तर अख्खा परिवार आहे ना, अख्खा
खाऊशी वाटतं.
खाऊशी वाटते ती.
परिवार डाळिंब एकदा चालू झालं की ते <laughs> डाळिंबच खातात.
हा, ती
म्हणजे
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे, व्हेरी गुड.
डाळिंब खातात
शेतकऱ्याचा एवढा आनंद होतोय तो खाणाऱ्याला किती होईल?
नाही खाणाराला,
किती
हा,
आणि खाणाराला सर नक्कीच होणार.
<laughs>
मला माहिती आहे ना मी पब्लिकला काय खायला घालतोय.
हो, विचार करा तुम्ही सांगा, आता एवढा पाऊस झालाय, तुमच्या का पाऊस झालाच नाही का?
मला अहो भयंकर पाऊस माझ्या आयुष्यात कितीतरी वर्षांनी असा पाऊस 11 मे पासून ते पार 11 जुलै पर्यंत मी पहिल्यांदा पाहतोय.
आत्ताच उघडला काल परवा.
हा, आता काल परवा उघडलाय पाऊस, म्हणून तुम्हाला ते
हो, ऊनच नाही सर, 2 महिने आलं ऊन नाही
ऊनच नाही एवढ्यात.
बिगर बिगर उन्हाचं सेटिंग आणि बिगर उन्हाचं हे फ्लावरिंग कसं काय शक्य हो?
पाऊस उघडला मी ग्रास कटर मारलाय मी. काय झालंय शक्य. फ्लावर चार्जर बी सर मी 2-3 बाऱ्या बऱ्याच 3 फवारण्या झाल्या.
तुम्ही सैलच्या लईच मारता असं कळलं मला, लईच वापरता.
नाही लय वापरतो दाबून.
सर. गेल्या दादा तुम्ही गेल्या वर्षी किती सॉईल चार्जर वापरलं होतं डाळिंबाला?
मला वाटतं काहीतरी 10 केंद्र, 10 का 11 केंद्र झाली.
20 लिटरचे 10 केंद्र,
20 लिटरचे 220 लिटर
200 लिटर.
हा, 220 लिटर.
वापरलं होतं 350 झाडाला.
350 झाडाला.
आणि आमचा तरी काय सर कंडिशन अशी, ज्यांनी सॉइल चार्जर वापरले त्यांचेच बा क्लिअर आहेत, नाही तर अजिबात नाही.
अरे